Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
केळापूर येथे विदर्भ बळीराजा प्रकल्प संघर्ष संघटना यांचा प्रकल्पग्रस्तांचा वचनपूर्ती मेळावा संपन्न. विदर्भ बळीराजा प्रकल्प संघर्ष संघटना यांच्या अथक प्रयत्नाने विदर्भातील प्रकल्पग्रस्तांना महाराष्ट्र सरकारने आठशे बत्तीस कोटी रुपयांचे सहानुग्रह अनुदान निधी मंजूर झाला. त्याचा नुकताच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते अमरावती येथे शुभारंभ करण्यात आला. या ऐतिहासिक अशा कार्यासाठी पांढरकवडा उपविभागातील प्रकल्पग्रस्तांनी जगदंबा संस्थान केळापूर येथे विदर्भ बळीराजा प्रकल्प संघटनेचे पदाधिकारी यांचा सत्कार समारंभ वचनपूर्ती मेळाव्याचे आयोजन केलेलं होतं. या कार्यक्रमाला बहुसंख्येने प्रकल्पग्रस्त उपस्थित होते. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोजभाऊ चव्हाण यांनी संघटनेने प्रकल्पग्रस्तांसाठी सुरू केलेल्या कार्याची माहिती दिली. त्यामध्ये सरळ खरेदी करताना वाढीव मोबदला देणे, प्रकल्पग्रस्तांसाठी संघटनेच्या मागणीप्रमाणे सरकारने स्थापन केलेल्या आर्थिक विकास महामंडळ, प्रकल्पग्रस्तांना प्रकल्पग्रस्ताचे प्रमाणपत्र देणे इत्यादी बद्दल सविस्तर असे मार्गदर्शन केले. संघटनेचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष नितीन मलमकार यांनी प्रति हेक्टरी पाच लक्ष रुपयाचा अनुदान पारदर्शकपणे वाटप होण्यासंदर्भात तसेच त्यामध्ये कोणताही दलालाचा हस्तक्षेप होऊ नये याकरिता प्रकल्पग्रस्तांना मार्गदर्शन केले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी संस्थापक अध्यक्ष मनोज भाऊ चव्हाण, नितीन मलमकार, मधुकरजी निस्ताने, प्राध्यापक निलेश ठाकरे यांचा प्रकल्पग्रस्तांच्या वतीने शाल देऊन येत सत्कार करण्यात आला. तर जिल्हाध्यक्ष नितीन मलमकार यांचा संघटनेच्या वतीने संघटनेच्या कार्य व योगदानाबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी दिलीप भाऊ निखाडे तालुका प्रमुख, सचिव सुनील भाऊ परचाके, पोलीस पाटील शालू ताई मेश्राम, संघटन सदस्य विजयभाऊ डेहनकर, विवेक भाऊ डेहनकर, सुदामराव शिंदे, अनिलजी कालेकर, प्रमोद ताजने, गजानन गहवारप यांचेसह करणवाडी, पाचपोर, मदलापूर, वांजरी, हटवांजरी, वरुड नागाई, मंगी, दिगडोह, वेढारी, रोहपट या प्रकल्पातून शेकडो प्रकल्पग्रस्त नागरिक उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.